नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैत ऑफिसमधून घरी येतो म्हणून सानिकाची मैत्रीण नेमकं कलाच आहे हे जाणून घेण्यासाठी तो एक प्लॅन करतो. आणि जर सानिकाची मैत्रीण कलाच असेल तर मी आत्ता जे काही बोलेल तर कलाला नक्की राग येईल असे त्याला वाटत असते, म्हणून तो मुद्दाम कलासमोर म्हणतो, खरंच किती विचित्र लोक या जगामध्ये असतात, तीच सानिकाची मैत्रीण बघ ना. तर कलाला लगेच ते ऐकून धक्का बसतो. कला विचारते की काय काय झाले, मी काय करू तिचे? तर अद्वैत म्हणतो की तिच्या नवऱ्याला तिने काम केलेले आवडत नाही. ॲक्च्युली मला असे वाटते की तिच्या नवऱ्याचा काही प्रॉब्लेम नसेल, परंतु ती श्रेयच मात्र एक नंबरची आळसी असेल, ती तिच्या नवऱ्याचे कारण पुढे करत असेल. तर अद्वैतला वाटतं की असे बोलल्यानंतर आता कलाला नक्की राग येईल. तेव्हा कला मात्र रागाने अद्वैतकडे बघत असते. तर अद्वैत विचारतो की काय, तुला काय झाले? तर कला म्हणते की काही नाही, मला कुठे राग आला आणि ती श्रेया नेमकं कोण आहे, तिच्याशी मी कधी बोलले नाही, तिच्याबद्दल मला काही माहिती नाही, मग मला का राग येईल? आणि अद्वैतकडे बघत म्हणते की मी तुम्हाला एवढे मात्र सांगू शकते की काही नवरे हे कुचकट असतात, बायको हुशार असल्यानंतर काही नवऱ्यांच्या नाकातच ते दुखायला लागते. तर अद्वैत म्हणतो की काय कुचकट आणि नाकात कसे दुखते? कला म्हणते की दुखते कारण नाकावरच इगो असतो, मग बायकोचं कौतुक झाल्यानंतर त्यांचा इगो हा जास्त दुखावतो आणि नंतर नाक दुखायला लागते. तेव्हा अद्वैत हा म्हणजे घाबरतच म्हणतो की असे कोण कशासाठी करेल? तेव्हा कला म्हणते की म्हणजे ते जगाला असे दाखवतात की आम्ही किती सरळ साधे चालणारे, अजिबात आगाऊ नसणारे असे दाखवतात, पण बायकोशी वागताना मात्र अगदी विरुद्ध वागतात. म्हणजे बायकोने थोडेसे चांगले केले आणि तिची जर कोणी त्याबद्दल कौतुक केले तर यांना मात्र ते देखवत नाही. बायकोने बाहेर काम करू नाही आणि मुळात तुला यातील काय कळते असंच त्यांचं प्रूफ असते. त्यामुळे काही काही नवरे खूप टिपिकल वागणारे असते. तर अद्वैत मात्र हा आश्चर्यचकित होत कलाकडेच बघत असतो आणि तेव्हा त्याच वेळेस कला बोलून जाते की म्हणून बायकांना लपून काम करावे लागते. आणि लगेच ते कलाच्या लक्षात येते. तर अद्वैत लगेच तिला पकडतो आणि विचारतो की एक सेकंद, तुला हे कसे माहिती, मग तू सुद्धा माझ्यापासून लपून काम करते का? तेव्हा कला स्वतःला सावरून म्हणते की मी का लपून काम करेल आणि मुळात माझा विषय नाहीच हा, माझे काय तुझे काय, मी तर नवरा बायकोबद्दल बोलत होते. आणि त्यावर कला विचारते की काय झाले का तुझे बोलून, आणि मी तुझी बायको आहे की नाही हे मला माहिती नाही, परंतु या घरची सून मात्र मी नक्की आहे. सगळ्यांसाठी मला सगळ्यांचे काम बघावे लागते, तुझ्यासारखं नाही ना की डायनिंग टेबलवर बसल्यानंतर आयते ताट जेवणाचे येऊ शकते. आणि थोडंसं अद्वैतकडे बघून हसून कला तिथून निघून जाते. अद्वैतला मात्र या बोलण्याचा राग येतो आणि हिला नक्की काय म्हणायचे असेल, मी माझ्याच घरात बसून आयते खातो का, आणि मुळातच हे घर माझं आहे, मी वाटेल ते करीन, ही सांगणारी मला कोण? मला सुद्धा माझी जबाबदारी चांगलीच कळते आणि मला सुद्धा या घरामध्ये काम करता येते हे मी दाखवूनच देईल असे अद्वैतची थोडी चिडचिड होऊन तो ठरवतो.
त्यानंतर इकडे नैना सौरभला भेटण्यासाठी निघलेली असते आणि सौरभला कॉल करून ती म्हणते की सौरभ, मी तुला भेटायला येते आणि तू येऊ नकोस, मी येते, असे बोलून ती फोन ठेवते आणि तेथून निघून जाते. तर राहुल तिचा पाठलाग करत तिच्या मागेच जातो. त्याच वेळेस राहुलला एक फोन येतो आणि राहुल म्हणतो की मी त्या फोनवर नंतर बोलतो, असे बोलून तो फोन कट करतो. तर नैना पुढे एका ॲटोमध्ये बसून निघून जाते. तर राहुल लगेच त्या रिक्षामागेच निघून जातो. त्यानंतर इकडे काजल घराची साफसफाई करत असते. ते बघून तर संगीताला तर आश्चर्याचा धक्काच बसतो आणि ती लगेच आपल्या छातीला लावून खाली बसते. तर काजल म्हणते की अहो खरे बाई, तुमची ही धडधड कमी करा, ही काजल खरे हे काम करताना अजिबात थांबणार नाही. तर संगीता म्हणते की काय, एकदा मला चिमटा काढ. तेव्हा काजल म्हणते की मॅडम, आमच्याकडे चिमटा नाही पण पिझ्झा मिळतो, चिकन व्हेजिटेबल पिझ्झा आणि असे अनेक प्रकारचे नाव ती घेते, डिलाईट वगैरे, चिन्स यापैकी कोणताही आणि कोल्ड कॉफीसुद्धा मिळते, परंतु चिमटा मात्र नाही मिळत. त्यामुळे तुमची ऑर्डर काय आहे मॅडम? तर संगीता म्हणते की पाणी. तेव्हा काजल म्हणते की हो नक्की मिळेल आणि लगेच घेऊन येते. आणि तेवढ्यात लगेच संगीतासाठी ती पाणी घेऊन येते. काजल अगदी हॉटेलमध्ये काम करते तसेच काम घरी करण्याचे ॲक्टिंग करत असते. तर संगीता म्हणते की खरंच इतकी फास्ट डिलिव्हरी तुमची. तेव्हा संगीता तर खुश होऊन मस्त असा काजलचा पापा घेते. तर काजल लगेच म्हणते की thank you madam, तुम्ही तुमचे बिल पे केले. तेव्हा संगीता पुन्हा काजलच्या चेहऱ्यावरून प्रेमाचे हात फिरवते आणि तिची दृष्ट काढते. तेव्हा काजल म्हणते की मॅडम, तुम्ही खरंच खूप चांगले आहात, तुम्ही टिप्ससुद्धा दिली, त्यामुळे तुम्ही पुन्हा एकदा या. तर संगीता म्हणते की हो, आपल्याच घरामध्ये एका मोठ्या हॉटेलमध्ये बसल्यासारखे वाटते. तर काजल म्हणते की वाटते ना. आणि ही काजल खरे आता अशी प्रॅक्टिस करणार आणि हॉटेलचा मालकसुद्धा बोलला पाहिजे की ह्या काजल खरेशिवाय कुणीच नाही, कुणीच असे भारी नाही. तर संगीता म्हणते की हो हो, अगदी तसेच होईल आणि स्वतःचे मस्त असे मोठे हॉटेल काढ, अशीच मेहनत तू कर एकदम आपल्या. तर काजल म्हणते की अगदी कलाताई सारखे. आणि दोघींना खूप हसू येते आणि एकमेकांच्या प्रेमाने मिठीत येतात. त्यानंतर इकडे कला ही किचनमध्ये भाजी ही धुत असते आणि तेवढ्यात अद्वैत हा रागानेच खाली येतो आणि लगेच कलाजवळ येऊन म्हणतो की बोल आता, मला या घरामध्ये काहीच काम करता येत नाही का? तर कला म्हणते की काय रे, काय झाले? तर अद्वैत म्हणतो की शब्द फिरू नकोस, तू एकदा बोलली म्हणजे संपले, पण आता मात्र मी काही ऐकून घेणार नाही. तर कला विचारते की अरे काय काय ऐकून घेणार नाही तू, आणि हे बघ नक्की काय बोलायचे ते ठरव आणि जरा शांतपणे श्वास घे, असे वाटते की वरून उडी मारून आलास तू खाली. तर अद्वैत रागाने म्हणतो की तू मला उलटे बोलू नकोस, हे माझं घर आहे, माझ्या घरात कुणीही मला उलटं बोलू शकत नाही. तेव्हा कला म्हणते की बरं झाले झाले का तुझे बोलणे, मग करू का मी माझे काम? तेव्हा अद्वैत म्हणतो की बरं, तर फक्त बरं. तर कला म्हणते की अरे नक्की नेमकं तुझ्या भांडणाचा मुद्दा काय आहे ते मला समजावून सांग, म्हणजे मला नक्की समजेल. तेव्हा अद्वैत लगेच म्हणतो की तू मला असे का म्हटले की या घरामध्ये मला सर्व आयते खाण्यासाठी मिळते, तर कला म्हणते की मी असे म्हटलेच नाही, मी तुला फक्त इतकेच म्हणाले की जसे तुला आयते ताट मिळते तसे या घरामध्ये मला काम करावे लागते, मला तसे नाही मिळत. तेव्हा अद्वैत म्हणतो की असे खा किंवा तसे खा, पण मी काही या घरामध्ये फक्त खातोच का? मग मला सांग की या घरामध्ये फक्त मला खाता येते का? तर कला म्हणते की मला माहिती नाही की तुला फक्त खाता येते का, पण माझे डोके मात्र नक्की तुला खाता येते. तेव्हा कला भाजी चिरून गॅसवर घेऊन येते. तर अद्वैत पुन्हा तिच्या मागे येतो आणि कलाला म्हणतो की तुला फक्त असे वाटते की स्वयंपाक फक्त तुलाच येतो, मला काहीच करता येत नाही का? तर कला म्हणते की येते ना, त्या दिवशी आमलेटचे काय केले, एकदा मी पाहिले. तर अद्वैत म्हणतो की त्या दिवशी चुकून झाले आणि नेहमी असे होते असे नाही ना. कला म्हणते की कसे आहे चांदेकर, आपल्याला एखादी गोष्ट जमत नाही ती आपण मान्य करावीत ना. त्या दिवशी मी मान्य केले ना की मला तुझ्या कामातील काही येत नाही म्हणून, तसे तू सुद्धा मान्य कर ना एकदा की तुला सुद्धा स्वयंपाकातील काही येत नाही म्हणून. तेव्हा अद्वैत म्हणतो की एक सेकंद, मला नक्की सांग की मी नक्की कोण आहे ते. तर कला म्हणते की आघाऊ. तर अद्वैत सुद्धा म्हणतो की अति आघाऊ, आणि माझा मुद्दा तो नाही, मी अद्वैत चांदेकर आहे ना, त्यामुळे मी काही करू शकतो, तू मात्र मला चॅलेंज करू नको, पचका होईन तुझा नंतर. तर कला म्हणते की अरे असे कसे, तू तर ग्रेट अद्वैत चांदेकर आहे, घे ना मग तू चॅलेंज बिनधास्त. तर अद्वैत म्हणतो की हे बघ, मला तू उचकू नको, नाहीतर नंतर तुझी वाट लागेल. तर कला म्हणते की हे बघ, मी तुला काही उचकत वगैरे नाही, पण तरी सुद्धा तुला चॅलेंज घ्यायचे असेल तर तू घेऊ शकतो. तेव्हा अद्वैत ओरडतो की चुप, एकदम चुप, आणि आता तू बघशीलच की मी कसे काम करतो, आणि दे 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 इकडे, तू चॅलेंज देच मला. तेव्हा कला म्हणते की तू आता म्हणतोस तर मी तुला नक्की देते, आणि तुझे चॅलेंज हे आहे की तू आत्ताच्या आत्ता ताबडतोब वरती जायचे आणि तुझे जे काही काम असेल ते तू करायचे. तेव्हा अद्वैत म्हणतो की काय जोक होता, आत्तापासूनच घाबरली, मी तुला चॅलेंज करतो की मी तुला स्वयंपाकामधील सर्व काही करून दाखवेल. तेव्हा कला म्हणते की बापरे, सगळ्यांना आजच जेवायचे का? तर अद्वैत म्हणतो की सांग मला, काही पण सांग, मी सर्व काही करू शकतो. तेव्हा कला मात्र हसून म्हणते की आमलेट सोडून काहीही. तेव्हा अद्वैत म्हणतो की काय आता जळतेस, मिरच्या झोंपल्या का नाकाला, काय खरे? तर कला म्हणते की नाही, अरे मी विचार करत होते, त्या दिवशी नयनाताईने स्वयंपाक केला होता तर मला पिठलं भात करावा लागला होता, मग आता इमर्जन्सी आल्यानंतर काय बनावा हा प्रश्न आहे ना. तेव्हा अद्वैत म्हणतो की हे बघ, आता मी तुझा तो अति आगाऊपणा कसा फोडणीला टाकतो ते तू बघ, तू फक्त मला सांग की काय करायचे ते अगदी पटकन सांग. तेव्हा कला म्हणते की ठीक आहे, तुझा इतकाच हट्ट आहे तर मला तू ही भाजी चिरून दाखव. तेव्हा अद्वैत म्हणतो की एवढंच ना, मग बाजूला हो, मी चिरून दाखवतो. आणि अद्वैत कलाला बाजूला करून ती भाजी चिरायला घेतो आणि भाजी हातामध्ये घेऊन तिच्याकडेच बघत असतो. त्यानंतर इकडे सौरभ नयनाची वाटच बघत असतो आणि नयना त्या कॅफेमध्ये भेटण्यासाठी येते आणि राहुल तिच्या मागेच आलेला असतो. तर सौरभ नयनाला बघून नयनाला लगेच मिठी मारतो आणि नयना काय किती दिवसातून भेटते तू, मला असे वाटले होते की तू मला विसरली. तर नयना म्हणते की काय रे, मी कसे तुला विसरेल, तर सौरभ म्हणतो की मागे विसरली होती, लग्न जमल्यानंतर आमची आठवण आली. तेव्हा नैना म्हणते की कारण मला इतर कुणाशी लग्न करायचे नव्हते म्हणून तुझी आठवण आली. तेव्हा सौरभ विचारतो की तुला माझ्याशी सुद्धा लग्न करायचे नव्हते, लग्नानंतर सुद्धा तू फोन उचलत नव्हती. तेव्हा नैना म्हणते की अरे सौरू असं काय करतो, मी बदला घेण्यासाठीच लग्न केले आणि आजूबाजूला जर कोणी असेल तर कसा मी फोन उचलणार, तूच सांग. तेव्हा सौरभ म्हणतो की एनिवे आणि बस खाली. तर ते दोघे खाली बसतात आणि आमची आठवण कशी आली असे विचारतो. नैना म्हणते की अरे सौरभ ऐक ना, मला तुझ्या मदतीची खरंच खूप गरज आहे, कारण घरच्यांना सोनोग्राफीचे रिपोर्ट्स हवे आणि बाळाची वाढ कशी होते हे त्यांना पाहिजे, पण काही कर तू मला ते सोनोग्राफीचे रिपोर्ट मिळण्यासाठी मॅनेज कर प्लीज, म्हणून ती सौरभला रिक्वेस्ट करू लागते. तर सौरभ विचारतो की मला माझ्या अगोदर एका प्रश्नाचे उत्तर दे की तू हे नाटक अजून किती दिवस चालू ठेवणार? तुला फक्त लग्न करून बदला घ्यायचा होता, मग आता झाला ना बदला घेऊन, सोड आणि माझ्याकडे ये, मी महिन्याला 80-90 हजार रुपये आरामात मिळवतो, मग आपण सुखाने राहूयात, कशाची आपल्याला कमी पडणार नाही. तर ते ऐकून नैना मात्र मनात म्हणते की फक्त 80-90 हजार म्हणजे याला नेमकं मी वाटले तरी काय, चांदेकर एका दिवसात याचे 10 पट कमवतात. तर सौरभ म्हणतो की अगं नैना बोल ना. तर नैना म्हणते की अरे मी राहुलला तर सोडणार आहेच, पण अगोदर त्याला मी पूर्ण अडकवणार आणि मग सोडून देणार, त्यासाठीच मी हे सर्व नाटक करते, त्यामुळे तू प्लीज मला मदत कर आणि जर घरच्यांचा माझ्यावर विश्वास नाही बसला तर माझा सर्व प्लॅन वाया जाईल. आणि थोडं रडण्याचे नाटक करून म्हणते की तुझे आणि माझे लग्न मग कधीच होऊ शकणार नाही. तेव्हा सौरभ हा नैनाच्या हातावर हात ठेवून म्हणतो की नैना प्लीज रडू नकोस. आणि राहुलला हे सर्व बघून मात्र खूप राग येतो, म्हणजे घरी ही सर्वांना दाखवते की हिचे माझ्यावर किती प्रेम आहे ते आणि इकडे हे उद्योग करते, दुसऱ्या मुलांना भेटते. तेव्हा नैना म्हणते की अरे तू माझी जर मदत नाही केली तर मी कुठे जाऊ? तर सौरभ म्हणतो की अगं मी तुला कधी म्हणलं की मी मदत करणार नाही म्हणून, मी नेहमी तुला मदत करीन, don't वरी. राहुलला इतका राग येतो आणि राहुल लगेच त्या दोघांच्या समोर येतो. तर राहुलला बघून नैनाच्या तर पायाखालची जमीनच हादरते आणि ती लगेच उठून उभी राहते. सौरभ सुद्धा खूप घाबरतो. तर नैना घाबरून विचारते की राहुल तू इकडे इकडे कसा? तेव्हा राहुल म्हणतो की नैना हाच प्रश्न मी तुला विचारायला हवा की तू इकडे काय करतेस, माझं पूर्ण लक्ष तुझ्यावर आहे, मला अंदाज होताच की तुझे आणि याचे नक्की काहीतरी सुरू आहे म्हणून. तर ते ऐकून नैना आणि सौरभला तर धक्काच बसतो. तर राहुल लगेच रागाने नैनाचा हात धरतो आणि आता बाद झाले, घरी चल तू, मी सर्वांना घरी दाखवतो की तू बाहेर काय गुण उधळते ते. तेव्हा नैना म्हणते की राहुल हे बघ, तुझा काहीतरी गैरसमज होतो, तुला समजतं तसे काही नाही. तेव्हा राहुल म्हणतो की आता एकही शब्द मी तुझा ऐकून घेणार नाही, चल बाद झाले, घरी चल. आणि रागाने तो फरफटत नैनाला घरी घेऊन जातो. त्यानंतर इकडे अद्वैत मात्र भाजीचे एक एक पान घेतो आणि ते एक एक तुकडे करत असतो. तर कला मात्र डोक्याला हात लावून हे सर्व बघत असते. तेव्हा कला म्हणते की अरे चांदेकर ऐकणारे, तू जर या स्पीडने भाजी कापली तर खरंच उद्या सर्वांना जेवायला मिळेल, तुला नाही जमत तू दे माझ्याकडे. तर अद्वैत म्हणतो की असे तुला वाटते पण मी काही करू शकतो. तेव्हा कलासुद्धा म्हणते की अरे हो, मला माहिती आहे की तू काही करू शकतो, खरंच तू ग्रेट चांदेकर आहे ना, त्यामुळे दे माझ्याकडे भाजी दे, वाट लावू नकोस त्या भाजीची. आणि तेवढ्यात राहुल नैनाला हाताला धरून रागाने घेऊन येतो आणि रोहिणीला आवाज देऊन मम्मा खाली ये असे म्हणतो. तर कला आणि अद्वैत तिकडे बघत असतात आणि राहुल आबा सर्वांना आवाज देत असतो. नैना म्हणते की राहुल काय करतोस? तर राहुल म्हणतो की मी तुला आज सोडणार नाही, तुझे जे काही खरे रूप आहे ते आज मी सर्वांना सांगणारच. आणि तेवढ्यात अद्वैत कला समोर येतात. तर राहुल म्हणतो की बरं झालं की तुम्ही दोघे येथेच आहात. आणि मामा मामी सर्वांना तो बाहेर बोलवतो. तर सर्वजण लगेच बाहेर येतात. आबा म्हणतात की अरे राहुल किती ओरडतोस, काय झाले इतके ओरडण्यासाठी? तेव्हा अद्वैत विचारतो की तू शांतपणे सांगणार की नक्की काय झाले ते? तर लगेच राहुल म्हणतो की तुम्हाला सर्वांना नाही ना साधी सुधी वाटते आणि तिला तर असेच वाटते की तिला सारखे वाटते की तिच्यावर अन्यायच होतो, मी तिच्याकडे लक्ष देत नाही, मम्मा सुद्धा तिला इग्नोर करते. आणि त्याच दिवशी तुम्ही तिला विचारले की ती इतक्या रात्री लेट कुठून आली ते, मग त्या दिवशी सुद्धा ती खोटं नाटकच केले की ती कुठून आली ते, आणि ती न सांगता जात असते, मग ती कुठल्या तोंडाने सांगणार की ती कुणाला भेटायला जाते म्हणून. तेव्हा नैना राहुलवर ओरडते. तर राहुल म्हणतो की नैना गप्प बस, मी बोलतो ना म्हणून राहुल मोठ्या आवाजात बोलतो. तर ते ऐकून सर्वजण तर खूपच घाबरून बघत असतात की नेमकं काय झाले असेल ते. रोहिणीला मात्र हे सर्व बघून आनंद होत असतो. तेव्हा राहुल आबांसमोर आबांना म्हणतो की आबा ही ढोंगीबाई बाहेर जाते आणि काय गुण उधळते हे आपल्याला सर्वांना कुणालाच माहिती नाही. तेव्हा आबा म्हणतात की अरे राहुल नेमकं तू काय बोलतोस ते आम्हाला कुणालाच काही समजत नाही, जरा शांत हो आणि काय झाले ते व्यवस्थित सांग. तेव्हा राहुल सर्वांसमोर नैनाला विचारतो की तूच सांग ना की मला फसवून तू कुणाला भेटायला गेली होती ते, माझे तुझ्यावर पूर्ण लक्ष आहे, तू त्या मुलाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे हे मला माहिती आहे. ते ऐकून कलाला तर धक्काच बसतो. राहुल नैनाला म्हणतो की तू मला फसवण्याचा प्रयत्न करू नकोस. तर नैना म्हणते की नाही अरे. तर राहुल म्हणतो की नाही सुद्धा म्हणू सुद्धा नको. आणि राहुल आबांना म्हणतो की मला त्या मुलाचे नाव सुद्धा माहिती आहे की सौरभ. आणि नैनाला विचारतो की बरोबर आहे ना? ते ऐकून तर सर्वांना धक्का बसतो. राहुल नैनाला म्हणतो की नैना तू जे काही वागते त्याने मला काही फरक पडत नसेल असे तुला वाटते का? आणि हे बघ नैना, माझे तुझ्यावर अगदी जीवापाड प्रेम आहे, बहुतेक तू ते विसरली असेल. तेव्हा रोहिणी विचारते की अरे राहुल नेमकं काय झाले आणि कोण आहे हा सौरभ, तू इतका का चिडला? तेव्हा राहुल नैनाला विचारतो की नैना तू स्वतःच्या तोंडाने सांगणार की मी सांगू? आणि ठीक आहे मीच सांगतो. नैना मात्र काय उत्तर द्यावे ते तिला समजत नसते. तर राहुल सर्वांसमोर सांगतो कित्येक दिवसापासून नैना एका मुलाशी फोनवर चोरून बोलते आणि आज ती त्याला भेटण्यासाठी कॅफेमध्ये सुद्धा गेली होती. ते ऐकून तर सर्वांना धक्काच बसतो. तर नैना म्हणते की राहुल तू इतका विषय का उगाच वाढवतोस रे, तू ऐकून घे माझं की अगोदर आपण या विषयावर बोलूया आणि तुला वाटते तसे खरंच काही नाही, तू प्लीज माझे एकदा तरी ऐकून घे. तर राहुल हा चिडलेलाच असतो. राहुल म्हणतो की सर्वांसमोर बोबडी वळाली का तुझी? आता तुझा ॲटिट्यूड कुठे गेला? तेव्हा रोहिणी सुद्धा म्हणते की मला वाटलेच होते की नक्की काहीतरी घोळ आहे म्हणून. या खऱ्यांच्या मुली कधी काय करतील हे सांगू शकत नाही. तर आबांना खूप राग येतो. आबा रोहिणीवर ओरडतात, माहिती नसताना तू उगाच आरोप करू नकोस. त्या काजलच्या बाबतीत काय झाले हे तर माहिती आहे ना? तेव्हा एकदा नीट माहिती करून खात्री करून घ्यायची आणि मग नंतर बोलायचे. तेव्हा आबा नैनाला विचारतात की नैना, तुझा हा नवरा काय बोलतो, मग तूच सांग की नेमकं काय झाले ते. तेव्हा नैना म्हणते की आबा हा इतका चिडला, मला काय बोलू तेच कळत नाही. आणि राहुलला म्हणते की का उगाच तू घरच्यांच्या मनामध्ये संशय निर्माण करतोस. आणि नैना सर्वांसमोर सांगते की हो, मी त्या मुलाला भेटले आणि तो मुलगा सौरभ हा डॉक्टर आहे. मी त्याला या अवस्थेत भेटते कारण मी त्याच्याकडे ट्रीटमेंट घेते म्हणून. तेव्हा अद्वैत म्हणतो की ओके ठीक आहे, तो तुझा डॉक्टर आहे हे मान्य आहे, पण तू त्याला भेटण्यासाठी एकटी का गेली? तेव्हा नैना म्हणते की राहुलमुळे. तर राहुल म्हणतो की गप्प बस, उगाच माझ्यावर असे बिल फाडू नकोस. तेव्हा अद्वैत म्हणतो की राहुल प्लीज होल्ड ऑन, तिचे नेमकं म्हणणे काय आहे हे तिला अगोदर सांगून दे. तेव्हा नैना सांगते की राहुलचं माझ्याकडे आणि माझ्या होणाऱ्या बाळाकडे अजिबात लक्ष नाही. फिरायला नेणे हे तर बाजूलाच राहिले, मी जेवायला खाली येते की नाही, मला काय करावेसे वाटते, काय करूशी वाटत नाही हे त्याला काहीच माहिती नसते. आणि मी तुम्हाला वेगळं सांगण्याची काही गरज तर नाही, तुम्ही सर्वजण बघता, बाकी सर्वजण तर सोडाच. मी 2 मिनिटं सुद्धा याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला तरी हा न ऐकता तेथून निघून जातो. आणि मग हा माझ्याबरोबर डॉक्टरांकडे कसे येणार होता म्हणून मला एकटीला जावे लागले, पण त्यासुद्धा गोष्टीचा याने चुकीचा अर्थ लावला. तेव्हा रोहिणी म्हणते की हो समजा तो तुझा डॉक्टर आहे, पण कोणता पेशंट हा त्या डॉक्टरला भेटण्यासाठी कॅफेमध्ये जातो? तेव्हा राहुल म्हणतो की मम्मा हे सुद्धा तू तिला विचार की आपल्या डॉक्टरला भेटण्यासाठी जाऊन कॅफेमध्ये कोण मिठ्या मारतं. ते ऐकून सर्वांना तर धक्काच बसतो, परंतु नैना म्हणते की आबा बघितलेस का आपल्या बायकोबद्दल कसा बोलतो हा, याला काहीच कसे वाटत नाही. आणि राहुल आज सकाळी मी आबांना काय म्हटले की मला तोच डॉक्टर पाहिजे म्हणून, कारण खूप सरळ आहे की होणारी आई आपल्या त्याच डॉक्टरांकडे ट्रीटमेंट घेते ज्या डॉक्टरवर तिचा विश्वास असतो, ज्याच्यासोबत ती कम्फर्टेबल असते. आणि आबा मी आणि सौरभ 11वी आणि 12वीत कॉलेजमध्ये एकत्र होतो आणि नंतर तो मेडिकलला गेला आणि तेव्हापासून आमच्यात जी मैत्री झाली आहे ती तशीच आहे. मग एखाद्या मित्राला भाऊ किंवा बॉयफ्रेंड अशी नावं ठेवायची गरज तर नसतेच. तो फक्त माझा एक चांगला मित्र आहे. एरवी आम्ही भेटत नाही, परंतु जेव्हा आम्हाला एकमेकांची गरज असते तेव्हा आम्ही मदतीसाठी नक्की भेटतो. आणि यात लपून छपून काहीच नाही. माझ्या घरी सौरभ सगळ्यांना माहिती आहे आणि हवं तर तुम्ही कलाला सुद्धा विचारा. आणि कला तुला माहिती आहे ना सौरभबद्दल? तर कलाला आता काय उत्तर द्यावे ते समजत नाही आणि कला विचारात पडते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत हा रात्री झोपताना खूप घोरत असतो. तर कला उठते, त्याच्या बेडवर येते आणि इतक्या जोराने घोरतो, मला साधी झोपसुद्धा येत नाही तुझ्या घोरण्याने. तर अद्वैत झोपेमध्ये म्हणतो की मी कधी घोरत नाही, तू खोटे बोलते. तेव्हा कला म्हणते की अरे मी खोटं बोलत नाही, तू खरंच मोठ्याने घोरतो. तर अद्वैत म्हणतो की ठीक आहे, प्रूफ करून दाखव. तर कला म्हणते की हा आगाऊ कधी सुधारणार नाही आणि आपल्या मोबाईलमध्ये तो घोरत असतो. तो व्हिडिओ ती काढून घेते आणि दुसऱ्या दिवशी तो व्हिडिओ ती अद्वैतला दाखवते, हे बघ चांदेकर, मी तर आता प्रूफ करून दाखवलेच, मग स्वतःची चूक झाल्यानंतर काय करायचे असते? तर अद्वैत सो सो सॉरी असे म्हणतो. तर कला म्हणते की मोठ्याने, तर अद्वैत खूप जोराने सॉरी असे बोलतो. तर कला म्हणते की येस. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.